Hello and welcome back to new another vlog. तर खरं सांगायचं झालं ना, इंडियामध्ये आपण असतो तेव्हा कामांची भली मोठी लिस्ट असते. म्हणजे स्वयंपाक करणं, झाडू मारणं, कपडे धुणं आणि मॉपिंग, भांडे, एवढं सगळं जे रोजचंच रुटीन असतं ते. पण स्वीडनमध्ये आल्यापासून ना लाईफस्टाईलमध्ये बरेच चेंजेस झालेले आहेत. म्हणजे इथे ना रोज झाडू मारावा लागतो ना मॉपिंग, कारण वुडन फ्लोअर आहे. कपडे पण आठवड्यातून एकदाच धुवायचे, कारण कॉमन लॉन्ड्री एरिया आहे. मग वेळ ना भरपूर असतो, काम कमी पण वेळ मात्र भरपूर असं म्हणता येईल. मग मी विचार करते की कामं जरा हळूहळू करूया, पण आता गंमत मात्र अशी आहे, काम बाकी असेल ना तर लक्ष दुसरीकडे कुठे लागत नाही. ते एक डोक्यावर बर्डन आहे असंच वाटतं. म्हणजे एकदा काम पूर्ण झालं की मगच मन शांत होतं. तुमचं पण असंच होतं का? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणजे काय आहे ना, करायचं काम आत्ता नाही पण शेवटी ते काम डोक्यातून जात नाही अशी गोष्ट आहे. सो चला, फायनली आजच्या व्लॉगची सुरुवात अशाच कामांनी झालेली आहे. आणि हे तर माझं न आवडतीचं काम आहे, म्हणजे कपडे फोल्ड करणं. मला खूप जास्त बोर होतं यामध्ये.
तर आत्ता आमचं अचानक ठरलं बँकेत जायचं, कारण माझं बँक अकाउंट इथे ओपन नाही केलं मी आणखी स्वीडनमध्ये. तर म्हणून मग आम्ही आता बँकेत चाललो आहे, कारण इतर डेजला योगेशचं ऑफिस असतं आणि मला एकटीला बँक वगैरे काही माहीत नाही. म्हणून मग आज आहे योगेश घरी आणि त्यांचं लंच ब्रेक आहे, तर म्हटलं मग आता जाऊन येऊयात पटकन. तर हे सगळं सामान पसारा वगैरे मागे हे तसंच ठेवलं मी सध्या आणि पटपट आवरायला घेतलंय. तर इथल्या बँकांमध्ये कशी प्रोसेस असते बँक अकाउंट ओपन करायची हे सुद्धा मी नक्की शूट करेल आणि दाखवेल तुम्हाला की आपल्या इंडियापेक्षा प्रोसिजर वेगळी आहे की कसं काय, हे सगळं मलाच माहीत नाही आहे. त्याच्यामुळे तिथे आता मला गेल्यावर कळणार आहे की कसं होईल काय. सो मग मी तुमच्यासोबत शेअर करते आणि आता पटकन आवरते, कारण योगेशचा लंच ब्रेक थोड्याच वेळाचा आहे, मग आम्हाला त्याच वेळात जाऊन यायचं आहे. सो आता आवरते. सो मी रेडी झाली आहे फायनली आणि असा आहे आजचा लुक. खूप वर्षानंतर मी आज काजळ घातलं आहे. तर येताना रेनीचं काजळ मी परचेस केलं, मी दाखवते तुम्हाला. तर <clears throat> just खूप जास्त व्हायरल होत आहे हे रेनीचं काजळ सध्या, मिडनाईट कोलवालं. हां कोल, हां कोल बरोबर. तर त्याच्यामुळे मी पण परचेस केलं होतं येताना आणि ट्राय केलं तर छान वाटतंय. तसं तर कोणतंच काजळ माझ्या डोळ्यांमध्ये टिकत नाही, पण आता म्हटलं चला हे खूप व्हायरल होत आहे तर ट्राय करू, बघू हे टिकतं की नाही, म्हणजे खाली पसरतं की काय. आणि छान वाटलं तर रिव्ह्यू मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि आता हे जे सगळं पसारा तसं सोडून मी चालले, तो आल्यानंतर आवरावं लागेल. तर आता आम्ही पटकन जाऊन येतो बाहेर. काय म्हणत होते योगेश? डिटेक्टिव्ह योगेश का?
येस, बापरे.
डिटेक्टिव्ह योगेश छत्री घेऊन बाहेर पडले, कारण खाली पाऊस चालू आहे आणि खूप जोराचा पाऊस चालू आहे. तुम्ही बघा, जोराचा नाही चालू आहे सॉरी, पण पाऊस चालू आहे बऱ्यापैकी. मग काय करायचं, थांबायचं जायचं?
जाऊया ना.
चलो.
Let's go. नशीब आपलं मेट्रो स्टेशन आणि बिल्डिंग खूप जवळ आहे.
त्याचा खूप फायदा होतो.
फायदा होतो हो. खाली उतरलं की लगेच मेट्रो स्टेशन आहे म्हणून. आणि आसपास काय पाऊस सुरू आहे काय माहिती, सकाळपासूनच एकदम वातावरण क्लाउडी आहे.
सकाळी
सकाळी फॉग आला होता.
फॉग होता.
हा.
प्लस वेदर फोरकास्टमध्ये मेन्शन केलं की रेन आहे.
ओके, सो आता आम्ही मेट्रो पकडून जातोय आणि अजून पण जोराचा पाऊस चालू आहे. आणि हे जे समोर तुम्हाला दिसतंय ना, हे ट्रक, फूड ट्रक, तर हे इंडियन आहे. एक इंडियन आहेत सरदारजी, त्यांचं आहे. सगळे इंडियन फूड मिळतं इथे.
चलो.
सापडलं लोकेशन?
किती पाऊस.
तर झालंय आमचं काम. एकच मिनिटाचं काम होतं फक्त. तर इथली प्रोसिजर वगैरे काय आहे ना, मी तुम्हाला थोड्या वेळात ती सगळी एक्सप्लेन करते. एकदा मी फॉर्म दिला आहे सध्या.
फक्त त्यांनी फॉर्म दिले. अकाउंट ओपनिंगचे.
तर मी सगळी प्रोसेस तुम्हाला एक्सप्लेन करते एक्झॅक्टली कशी आहे. तर आता आम्ही पहिले जातो घरी, कारण योगेशचं ऑफिस पण आहे. तर बँकेतून आम्ही जाऊन आलो, तर तिथे प्रोसिजर काय होती मी हे तुम्हाला शॉर्टली सांगते. तर इथे असं आहे, म्हणजे त्यांनी सांगितलं, मी जसं आता डिपेंडंट व्हिजावर आहे, अजून मला इथे जॉब नाही, तर योगेश च्या थ्रू मी इथे आहे सध्या ह्या कंट्रीमध्ये, because he is working here. तर योगेशचं ज्या बँकमध्ये अकाउंट आहे तिथेच मला अकाउंट ओपन करता येतं. सो आम्ही त्याच बँकमध्ये जिथे योगेशचं अकाउंट आहे त्या बँकमध्ये गेलो होतो. सो तिथे गेल्यानंतर अगोदर आपल्याला त्यांना ॲप्लिकेशन करावं लागतं. तर त्यासाठी तिथे गेल्यानंतर त्यांच्याकडून एक फॉर्म मिळाला मला, जसं आपल्या इंडियामध्ये पण मिळतो सेम तसंच फॉर्म मिळाला, ज्याच्यामध्ये भरपूर काय काय डिटेल्स भरायचे आहेत. शिवाय त्यांनी अजून काय काय डॉक्युमेंट्स लागतात त्याची लिस्ट दिली. तर जसं मी अजून इथे काम करत नाही, सो माझं एम्प्लॉयमेंट लेटर किंवा अजून बँक स्टेटमेंट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी कुठल्याच नाही. तर बँक स्टेटमेंट फक्त योगेशचे मला अटॅच करावे लागते आणि बस मग इतकंच. आणि जो मी मागे पर्सनल आयडेंटिटी कार्ड काढलं होतं, इथले इम्पॉर्टंट डॉक्युमेंट, ते तितकंच मला त्यांना कॉपी सबमिट करायचे आहे. आणि ते पण आता मी इथून कुरिअर करून देईल, पोस्टमध्ये टाकेल, सो त्यांच्याकडे जाईल. अँड then मग पुढची जी प्रोसेस असेल मी तुम्हाला ती पुन्हा सांगेल. तर आम्ही घरी आलो, एकच मिनटाचं काम होतं खरं तर तिथे फॉर्म घेण्याचं, त्याच्यामुळे. आणि मेन म्हणजे तिथली एक वेगळी गोष्ट मला अशी वाटली, ती खूप मोठी बँक होती आणि त्यामध्ये फक्त तिथे मला पूर्ण एरियामध्ये एकच एम्प्लॉई दिसली. म्हणजे आपल्याकडे बँकमध्ये भरपूर सारे एम्प्लॉईज असतात, तसं नव्हतं. मग आम्ही घरी आलो आणि थोडंसं मी खूप टाईमपास केला, थोडासा आराम केला आणि अचानक माझी झोप म्हणजे उडाली, कारण आमच्याकडे येत आहेत गेस्ट. त्यांचं सामान इंडियातून आम्ही येताना आम्ही थोडंसं आणलं होतं आणि मग त्यांना आम्ही नाश्त्याला पण बोलवलं होतं. सो ते आज येत आहे आणि मग लगेच माझी झोप उडाली योगेशने सांगितल्यानंतर. आणि हा जो पसारा मी जसा तसाच ठेवून गेले होते तो पटपट आता आवरायला लागतो, त्याच्यामुळे आता मी फास्ट सगळं आवरते आणि मग पुन्हा तुमच्याशी बोलते. मी विंडोमध्ये बसले होते आणि माझं लक्ष गेलं ह्या बिल्डिंगवर असलेल्या कबुतरांचं. किती शिस्तीत आणि लाईनीत सगळे कबूतर तिथे बसलेत आणि ना हे रोज बसतात असे. खूप छान भरपूर कबूतर आहेत इथे आणि त्या बिल्डिंगवर येऊन असे रोज बसतात मस्त. आणि अजून पण बाहेर पाऊस चालू आहे, तुम्हाला जर दिसत असेल तर. म्हणजे आज पूर्ण दिवस पाऊसच होता आणि फोरकास्टमध्ये पण दिलेलं होतं, त्याच्यामुळे पाऊस पडला. पण भर उन्हाळा आहे तरी पण पाऊस पडतोय, म्हणजे स्वेडिश वेदर पण आपल्या इंडियाच्या वेदरसारखंच आहे एकंदरीत. आणि खूप छान असं हिरवीगार झाडं सगळीकडे दिसतात. आम्ही ज्या एरियात राहतो ना तिथे भरपूर झाडं आहेत, आता तुम्ही बघू शकता इथे तिकडे पण किती झाडं आहेत. आणि ह्या साईडला बघाल तर मग तिकडे जंगलच आहे पूर्ण. आणि खिडकी ओपन करता येते असं, तर ह्या हॉलमधली खिडकी पूर्ण ओपन होते. आमच्या बेडरूममधल्या खिडकीला ॲक्च्युली इथे एक नेट आहे, त्याच्यामुळे ती पूर्ण ओपन होत नाही. पण खूप फ्रेश हवा येते मस्त, छान फ्रेश वाटतंय. पाऊस पडतोय पण एकदम हिरवीगार सगळीकडं, मस्त वातावरण झालंय. आणि ह्या वातावरणात आता मी माझं थोडंसं काम करायला बसत आहे. आणि योगेशचा आता विकेंड सुरू होतोय. आज आहे फ्रायडे आणि 6:30 वाजले आता, तर त्यांचा विकेंड ऑलरेडी सुरू झालेला आहे. So is going to have fun 2 days.